गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा, सकाळ सकाळ स्वयंपाकाची गडबड चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुकरची म्हणजे डाळ किंवा काहीही शिजत घातल्यानंतर ओतू जाऊ नये म्हणून सांगितलेली ट्रिक कोणी कोणी वापरली आणि खूप मस्त ही ट्रिक काम करते बरं का. आत्ता तुम्ही समोर बघत असाल तर त्या कुकरमध्ये मसूर डाळ आणि तूर डाळची आमटी मी डायरेक्टच कुकरमध्ये टाकली आणि थोडीसुद्धा ओतू गेली नाही. म्हणजे बघा, ज्या काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात ना, त्या बऱ्याच वेळेस ना पुरुषांना म्हणजे जे शॉपमध्ये काम वगैरे करत असतात भांड्याच्या, त्यांना विचारलं ना तर ते सांगतात. आणि त्या दादांनी जेव्हापासून ही ट्रिक सांगितली तेव्हापासून माझा खूप त्रास वाचलेला आहे. आणि तो जर vlog जी कुकर ओतू जाऊ नये मी ट्रिक सांगितली ना पाहिला नसेल तर त्याची लिंक मी शेवटी देईन, ती ट्रिक नक्की बघा, म्हणजे तुमचाही खूप त्रास कमी होईल. तर इथं माझी आमटी तर करून झाली आहे, त्याचबरोबर मधल्या गॅसवरती मी भातसुद्धा शिजत घातलेला आहे. आत्ता कसं मुलांना सुट्ट्या आहेत त्यामुळं डाळ भात वगैरे केलं तर दुपारच्या जेवणाला ते असतात. आणि आत्ता तुम्ही माझं टोपलं बघितलं असेल, त्या टोपल्यामध्ये मी पेपरही टाकला आहे आणि त्या पेपरवरती जे आपण तळलेले पदार्थ वगैरे काढण्यासाठी टिश्यू वापरतो ना, तो एक मोठ्या साईजचा टिश्यूसुद्धा टाकलेला आहे. कारण नेहमी मी सुती कापड म्हणजे कॉटनचे रुमाल वापरते त्याच्यासाठी, परंतु आत्ता काय होतं उन्हाळ्यात थोडंसं त्या रुमालांचासुद्धा एक दोन चार दिवस आपण टोपल्यात तसेच वापरले ना तर वास यायला चालू होतो. त्यामुळं टोपल्यामध्ये आपला सा बटर पेपर किंवा तुम्ही हा जो टिश्यू पेपर आहे तो पेपरवरती टाकूनसुद्धा चपाती आणि भाकरी ठेवू शकता. म्हणजे अगदी हवा खेळती राहून छान चपाती आणि भाकरी आपल्या उन्हाळ्यातसुद्धा राहतात. स्वयंपाक सगळा करून झाला आहे बघा माझा. आता दूध गरम करून घेतलं होतं ते सुद्धा एका ग्लासमध्ये काढून ठेवलं, जेणेकरून सगळी जी घासण्याची भांडी आहेत ना ती रिकामी होतील. आणि हो, आता टिफिन नाही आहेत म्हणून आहोंनी कालची मंडई आणताना म्हणजे दोन दिवसापूर्वी अगदी भेंडी पावशेरच आणली होती आणि त्या दोघींनी खाऊन अगदी मुठभरच भेंडीची भाजी शिल्लक राहिली आहे. डब्बा नाही म्हणून त्यांनी आणली कमी, परंतु माझा ताप वाढला, कारण पावशेरची भाजी केली की ती थोडीच होती आणि मग ती दोघांसाठी परत जास्त शिल्लक राहत नाही. असो, इथं गडबडीत ना दुधाचं पातेलं गरम, कढई ज्यावेळेस भेंडीच्या भाजीची गरम केली त्यावेळेस गडबडीत ते दुधाचं पातेलं हाताने धरलं आणि हाताला चटका बसला. आणि आता तुम्ही म्हणाल की ही चाळणी पिठाची आणि पीठ असं का कॅरीबॅगमध्ये मी बांधते, तर आता पाडव्याची माझी क्लिनिंग मी आत्तापासूनच चालू केली आहे, कारण दिदूचे एक्झाम ते बघत बघत म्हटलं थोडी थोडी क्लिनिंग करून घेऊया. म्हणून मला ना ज्वारीच्या पिठाचा जो डब्बा आहे ना तो पण हातासारखा रिकामा झाला आहे तर घासून घ्यावा म्हटलं. आणि आज मकेचं दळण दळण्यासाठी दिलेलं आहे.
तर म्हटलं ते पण आणलं की लगेच चाळून भरलं म्हणजे आठ दिवस आपलाही त्रास जातो. आणि खरं तुम्ही सगळेजण माझ्या या गोष्टीशी रिलेट करा कराल की किचन ओटा बघा सगळ्यांना स्वच्छ बघायला आवडतो, येण्या जाणाऱ्यालाही आणि घरातल्या सगळ्या माणसांनाही असं वाटतं की किचन ओटा स्वच्छ असावा. पण एवढा किचन ओटा स्वच्छ करण्यासाठी त्या घरातल्या स्त्रियांची किती मेहनत, किती एनर्जी जाते हे फक्त त्या एका स्त्रीलाच माहीत असतं, जी की स्वयंपाक झाल्यानंतर सगळा काढलेला किचन ओट्यावरचा पसारा जाग जागच्या जागी वस्तू ठेवून परत एकदा किचन ओटा आहे असा करत असते, बरोबर ना? त्याच व्यक्तीला माहिती असते की त्याच्यामागे किती पद्धत प्रकारची एनर्जी आपली खर्च होत असते. जेव्हा सकाळी झोपेतून उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर किचनमध्ये येतो ना, तेव्हा असं वाटतं की असाच किचन ओटा दिवसभर बघायला मिळत राहावा. पण किचन ओटा जर क्लीन ठेवा राहावा म्हणून जर स्वयंपाक करायचा बंद केला तर आपल्या घरातल्यांचे काय हाल होतील. असो, हा चेष्टेचा विषय होता. तुमच्याशी गप्पा मारत मारत बघा माझा किचन ओटासुद्धा मस्त असा क्लीन करून होतच आलेला आहे. सगळी जी काही भांडी घासण्यासाठी काढायची होती ती काढून घेतलीत. आणि आपल्या कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला, आपणच आपल्यासाठी कामाचा महापूर करतो. आणि तो महापूर कसा करतो माहिती आहे का? आपण हातात घेतलेलं काम आहे ना, प्रत्येक वेळेस हा हे सगळं सोबत करू, भांडी थोडी साठली हा नाही सगळी एकदम घासू, कपडे थोडी पडलेत नाही सगळी एकदम धुवून टाकू, असं करून करून ना आपणच आपल्यासाठी थोडं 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 काम साचवत जातो आणि त्या कामाचा एवढा मोठा डोंगर होतो आणि ते एवढं मोठं काम डोळ्यासमोर बघून ना खूप चिडचिड व्हायला लागते. त्यामुळे भांडी थोडी पडली चहाची लगेच धुवून घ्यायची, नाश्त्याची भांडी पडली लगेच धुवून घ्यायची. असं केलं ना तर ती एकदम भरपूर काम दिसत नाही आणि आपली पण चिडचिड होत नाही. तसंच देवपूजा केली तर देवा देवपूजेसाठी लागणारी भांडी, देवपूजेनंतर आपण जी देवाची अंतरलेली कपडे काढलेले असतात ते सुद्धा हातोहात देवपूजा झाली की लगेच धुवून टाकली की म्हणजे आपलं काम बिलकुल वाढत नाही. नाहीतर थोडं थोडं साचत जाऊन कधी ते भलं मोठं काम तासासाठी वाढतं, त्यामुळे आपला वेळ आणि एनर्जी दोन्ही खर्च होते.
आत्तापर्यंतचा vlog तुम्ही बघितला असेल. आत्ता वाजले दहा, दिदूचा पेपर आहे साडे दहाला, त्यावर सोडायला चालले. जाण्या अगोदर मस्त असं हे सलाड कट करून ठेवले, पण ककडी इतकी भयंकर कडू निघाली आहे ना की मी सांगू शकत नाही. तर आल्यानंतर भेटते तुम्हाला.
दिदोला पेपरला सोडून आले आणि आल्या आल्या मस्त असा गेटजवळच आपल्या ह्या फुलांचा वास जवळजवळ पंचवीस फुटावरून गेटपर्यंत येत होता. तर म्हटलं चला जवळ जाऊन ही फुलांनाही बघूया, त्यांचा सुगंधही घेऊया आणि तुमच्यासोबत सुद्धा ही आपल्या ब्लॅक रोजची फुलंसुद्धा शेअर करूया.
दिदोला पेपरला सोडून आले मी आणि रूममध्ये थोडासा पसार आहे, त्याला इग्नोर करा. आणि इकडं उशीवरती बघा तर कशी आयुष चालू आहे माझा काळू नाही तर. होय मंकू, आ छान वाटतंय का असं उशीवर झोपून? मी सांगणार दीदीला आल्यानंतर, दिदूच्या उशीवर काळू मंकू झोपली होती.
का ग लपून बसायचं नाही व्हिडिओ काढताना, पाठीमागे येऊन बसली माझ्या लपून. चॅप्टर कुठली. खरं तर हा बोका आहे बरं का, पण आम्हाला तशी बोलायची सवय लागली त्याच्यासोबत. आणि मी बोलायला लागली तर माझ्या पाठीमागे इथं बसली होती तर बरोबर पाठीमागे येऊन लपलाय. म्हणजे इतकी तर तक्रार केल्यावर इतकी तर मनाला वाईट वाटतंय, आहे की नाही. तर काळू आहे, तो हरवलाय, कुठं गेलाय माहीत नाही, मी हरवलायच म्हणेन. आणि हीच आहे म्हणजे जोड फुटली आमची, दोन्ही पण बोकेच होते. परंतु व्हिडिओमध्ये एक गोष्ट क्लिअर करते की हे दोन्ही मांजर आहेत ना ते माझे नाही आहेत, पण तसे जीव लावल्यामुळे ते माझेच आहेत. म्हणजे आमच्या शेजाऱ्यांचे पाळलेले मांजर आहेत हे, परंतु जीव लावतेत मुली पण, आणि म्हणजे आम्ही सगळेच मांजराला जीव लावतो, त्यामुळे मग ती इथं येऊन बसते अशी अधूनमधून. किती लपायची मिठे तुम्हीच विचार करा थोडासा. आणि आडबाजूला व्हायची, एवढं काय झालं? हां, सांगायचं नाही आहे का तुझ्याबद्दल काय? का काळूची आठवण येते? मला तर काळूची खूप आठवण आली. मी पाच दिवस व्हिडिओज एडिट क म्हणजे काढूच शकले नाही, एडिट करायची तर लांबचीच गोष्ट आहे. म्हणजे इतकं मला त्याची आठवण आणि इतकी सवय झाली होती, तो येऊन नेहमी झोपायचा. इथं तिथं अभ्यास करते, कृष्ण अभ्यास करते, त्या बस्करवरती नेहमी येऊन झोपायचं. हिला बेडवरची सवय आहे, मात्र ही बेडवरच बसते, शक्यतो मी बसू देत नाही बेडवर कधी. आज पहिल्यांदा बसले बरं का, ते पण सांगते. आणि काळू नाही, आणि हे थोडंसं येतंय जातंय त्यामुळे बरं वाटतंय, कारण काळू हा झोपेपर्यंत असायचा, कधी कधी बाहेर झोपायचा, कधी कधी त्यांच्या ज्यांचा आहे त्यांच्या घरी जायचा, त्यामुळं तर आता आहे इथं मंकुडी, मंकुडी म्हणजे बोक आहे, पण आम्ही मंकुडी म्हणतो, काळूला काळू म्हणायचं. आणखीन काम राहिले अर्धवट, पण मला तिथं झोपलेलं दिसल्यावर म्हटलं चला शेअर करावं. बरेच जण ना आपल्या ह्या दोन्ही मांजरांना बघत असतात, तर तशी हक्काने माझी नसली तरी पण जीव लावला की माझीच आहेत ही दोन्ही मांजरं. आणि हो, मी खरंच म्हणजे मला कुत्रे आवडतं, पण लहानपणी म्हणजे सातव्या आठवीत असताना आमची एक राणी म्हणून कुत्री होती, तर तिला काही कारणास्तव असं सोडावं लागलं होतं. मी आणि माझा छोटा भाऊ असे खूप पाळायचो, आम्हाला आवडायचं कुत्रं. पण ती जीव लावल्यानंतर किती वाईट वाटतं ना, ते फक्त एखाद्या जीव लावणाऱ्यालाच माहिती असतं, त्यामुळे आम्ही पाळायचं बंद केलं. पण मी आता खरंच दोन मांजर आणणार आहे आणि काळेच मांजर आणणार आहे. माझा जसा व्हिडिओत पहिला काळू होता ना तसा सेम काळू तो मिळणार नाही, परंतु काळाच मांजर आणणार आहे. कारण काळू इतका शांत, इतका गरीब होता ना, त्याला कसं जरी हा घेतलं हात लावला तर तो काही करायचा नाही. पण ही फार आगाव आहे. आज सकाळ सकाळी तिनं मला नख मारलाय हातावरती. मारला ना, मारला का नख मला? हम्म चावायचं नाही मला, तुझी भीती वाटते अगं, तू तू अटॅक मोडमध्ये असते सारखी.
घरातली सगळी कामे आवरून झाली आणि सकाळी जेव्हा मी देवपूजेसाठी फुलं घेण्यासाठी आले होते ना, तेव्हाच मला समजलं होतं की आज आपल्या पिवळ्या जास्वंदीला पहिल्यांदाच अशी एक सोबत तीन फुलं येणार आहेत. आणि म्हटलं हा चान्स आपण मिस करायचा नाही, तुमच्यासोबत हे शेअर करायचंच. तर आजचा vlog छोटासा तुमच्यासोबत मी शेअर केला आहे आणि आपल्या जास्वंदाची फुलं आणि vlog आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.